मंगल पांडे. मंगल पांडे हे भारताच्या 1857च्या युद्धातील आद्य क्रांतिकारक मानले जातात. मंगल पांडे यांचे बालपण आणि शिक्षण. मंगल पांडे यांचा जन्म उत्तर प्रदेशातील फैजाबाद जिल्ह्यातील नगवा या गावात एका ब्राह्मण परिवारात झाला. ब्रिटॅनिकवरील नोंदीप्रमाणे त्यांचा जन्म 19 जुलै 1827 रोजी झाला असावा. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या म्हणण्यानुसार त्यांना मंगल पांडे यांचे वंशज भेटले असून त्यांच्या जवळील पुराव्यानुसार मंगल पांडे यांचा जन्म 30 जानेवारी 1831 रोजी झाला होता. त्यांना लहानपणापासूनच धाडसी कृत्यांची आवड होती. नेमबाजी, तलवार युद्ध इत्यादी कलांमध्ये ते पारंगत होते. मंगल पांडे त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्माबद्दल अत्यंत संवेदनशील आणि अभिमानी होते. त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी घटना म्हणजे 1857ची घटना. ज्यावेळी 1849 साली त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात नोकरीस सुरुवात केली, त्यावेळी ते 22 वर्षाचे होते. पांडे हे बराकपूर सैन्य दलामधील बंगालच्या 34व्या BNI तुकडीच्या 5व्या कंपनीत काम करत होते. कोलकात्याजवळ बराकपूर येथील 19व्या पलटणीला दिलेले कारतुशे गाय वा डुक्कर यांची चरबी लावलेली आहेत असा समज सैन्यात पसरला होता. ही कारतुशे बंदुकीत भरण्यापूर्वी त्यांना लावलेले आवरण दातांनी तोडावे लागे. अशा वेळी या आवरणाला लावलेले गायीची वा डुकराची चरबी तोंडात जाऊ शकेल या भीतीने या पलटणीतील शिपायांनी ती कारतुशे स्वीकारण्याचे नाकारले. इतकेच नव्हे तर प्रतिकारार्थ त्यांनी शस्त्र उपसले. त्या दिवशी ब्रिटिश अधिकाऱ्यांची संख्या कमी असल्याने ब्रिटिशांनी तो अपमान मुकाट्याने गिळला. त्यांनी ब्रह्मदेश, आताच आहे मनम्यार, गोऱ्या सैनिकांची कुमक मागवून या पलटणीला निशस्त्र करून अपमानित अवस्थेत हाकलून द्यायचे ठरवले. याची अंमलबजावणी बराकपूरला करण्याचे ठरवले. या अपमानास्पद कारवाईमुळे मंगल पांडे आपल्या सहकाऱ्यांना ब्रिटिशांविरुद्ध उठाव करण्याचे आवाहन केले.
31 मे रोजी एकदम सर्वत्र क्रांतियुद्धाला प्रारंभ करण्याची श्रीमंत नानासाहेब पेशवे आदींची योजना होती. मात्र 19व्या पलटणीतील स्वदेश बंधूंचा आपल्या देखत अपमान व्हावा ही गोष्ट मंगल पांडे यांना आवडली नाही. मार्च 29, 1857 रोजी कवायतीच्या मैदानावर मंगल पांडे बराकपूर छावणीत ब्रिटिश करत असलेल्या अन्यायाविरुद्ध देशी सैनिकांना उत्तेजित करू लागले. मर्द हो उठा अशी गर्जना करून ते सैनिकांना म्हणाले, आता माघार घेऊ नका बंधूंनो, चला तुटून पडा, तुम्हाला तुमच्या धर्माची शपथ आहे, चला आपल्या स्वातंत्र्यासाठी शत्रूचा निष्पात करा. हे पाहताच सार्जंट मेजर हुसन याने त्यांना पकडण्याची आज्ञा केली, पण एकही सैनिक जागचा हलला नाही. उलट मंगल पांडे यांची गोळी लागून हुसन जखमी झाला. हे पाहताच लेफ्टनंट बॉ घोडा नाचवत मंगलवर चाल करून आला. एवढ्यात मंगलच्या बंदुकीतून सुटलेली गोळी घोड्याच्या पोटात शिरली. घोडा लेफ्टनंटसह भूमीवर आडवा झाला. मंगल पांडे यांना पुन्हा बंदुकीत गोळ्या भरायचा अवसर मिळण्याआधीच लेफ्टनंट यांनी पिस्तूल काढून मंगल पांडे लेफ्टनंट आपले पिस्तूल काढून उभा राहिला. मंगल पांडे यांनी तिलमात्रही न डगमगता आपली तलवार उपसली. लेफ्टनंटने पिस्तूल झाडले, पण मंगल पांडे यांनी त्यांचा नेम चुकवला. आपल्या तलवारीने मंगल पांडे यांनी त्यालाही लोळवले. हुसन व बॉ आपल्या निवासस्थानाकडे पळून गेले. एवढ्यात शेख पालटू नावाचा मुसलमान शिपाई मंगलच्या दिशेने जाऊ लागला. तो आपल्या पलटणीतील असल्यामुळे आपल्याला मदत करायला येत असावा असे मंगल पांडे यांना वाटले, पण तसे घडले नाही. शेख पालटूने मंगल पांडे यांना पाठीमागून विळखा घातला. पांडे यांनी त्यांचा विळखा सोडवला. देशी शिपाई शेखच्या रोखाने दगड व जोडे फेकू लागले. जीवाच्या भीतीने शेख पालटू पळून गेला. थोड्याच वेळात कर्नल व्हीलर त्या स्थानी आला. त्यांनी सैनिकांना मंगल पांडे यांना पकडण्याची आज्ञा केली. कर्नल व्हीलरला सैनिकांनी निक्षून सांगितले, आम्ही या पवित्र ब्राह्मणाच्या केसाला सुद्धा हात लावणार नाही. हिंदुस्थानाच्या भूमीवरून वाहणारे गोऱ्या अधिकाऱ्यांचे रक्त आणि समोरचे धर्माभिमानी शिपाई पाहून कर्नल व्हीलर त्याच्या बंगल्याकडे पळून गेला. नंतर जनरल हियर्स पुष्कळशे युरोपियन शिपाई घेऊन मंगल पांडे यांच्यावर चालून गेला. तोपर्यंत दुपार झाली होती. मंगल पांडे थकले होते. आपण फिरंग्यांच्या हातात सापडणार हे पाहताच त्यांनी बंदूक आपल्या छातीकडे रोखली व स्वतःवर गोळी झाडून घेतली. मंगल पांडे धरणीवर कोसळले आणि त्यांची शुद्ध हरपली. नंतरच ब्रिटिशांनी त्यांना पकडू शकले.
आठवडाभरातच त्यांच्यावर सैनिक न्यायालयात अभियोग चालवण्यात आला. स्वधर्मावर प्राणापलीकडे निष्ठा ठेवणाऱ्या या तरण्या बांड क्षात्रवीराला न्यायालयाने कटामध्ये सामील असलेल्यांची नावे विचारली, परंतु मंगल पांडे यांच्या मुखातून कोणाचेही नाव बाहेर पडले नाही. पांडे यांना सैनिक न्यायालयात फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. आपल्या देशबांधवांच्या अपमानासाठी स्वतःचे प्राण देणाऱ्या या क्रांतीच्या अग्रदूताविषयी लोकात इतकी विलक्षण श्रद्धा निर्माण झाली होती की साऱ्या बराकपूरमध्ये त्यांना फाशी देण्यास एकही मांग मिळेना. शेवटी या घाणेरड्या कामासाठी कोलकात्याहून 4 माणसे मागवण्यात आली. मंगल पांडे ज्या तुकडीचे सैनिक होते त्याच्या सुभेदाराला इंग्रजांनी ठार मारले. 19 आणि 34 या दोन्ही पलटणी त्यांनी निशस्त्र करून खालसा केल्या. याचा परिणाम उलटाच झाला. शिपायांना धाक वाटण्याऐवजी शेकडो शिपायांनी आपणाहून गुलामीचे चिन्ह असलेले त्यांचे सैनिकी गणवेश फाडून टाकले. हा 1857च्या स्वातंत्र्य युद्धाचा प्रारंभ मानला जातो. त्यांच्या नावाचा प्रभाव एवढा विलक्षण होता की या क्रांती युद्धातील सर्व सैनिकांना इंग्रज पांडे या नावाने संबोधू लागले.